कसं असतं. इथे पेडगाव जवळ एक किल्ला आहे पहा, असं म्हटलं जातं पेडगावचे शहाणे. पहा, एक म्हण पडलेली. मग ह्या पेडगावमध्ये एक बहादूरगड आहे आणि त्या बहादूरगडाचा किल्लेदार होता औरंगजेबाचाच तो जवळचा होता बहादूर शाह, तो औरंगजेबाचा दूध भाऊ होता. आणि मग शिवाजी महाराजांची युद्धनीती आणि नियोजन कसं होतं पहा. वेगवेगळे प्रसंग आहेत आणि त्याच्यातून आपल्याला काय शिकायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि या बहादूर ते पेडगाव म्हणजे पेठ गाव होतं, म्हणजे ते पेठेचं गाव होतं. आणि त्या पेठ गावात त्यांच्या राज्यातले म्हणजे मुघलांचे घोडे, सगळी संपत्ती त्या ठिकाणी जमा व्हायची, नंतर दिल्लीला जायची. आणि शिवाजी महाराजांना बातमी समजली की 4000 उमदे घोडे, परत संपत्ती, करोडो रुपयांची संपत्ती त्या बहादूरगडावर आलेली आहे आणि ती लुटायची. आणि त्या बहादूरगडावर सैनिक होते 20,000 आणि शिवाजी महाराजांकडे त्यावेळेस सैनिक होते 9,000. आता 20,000 विरुद्ध 9,000चा लढा होता. आणि मग शिवाजी महाराजांनी त्यावेळेस एक तुकडी दिली हंबीरराव मोहित्यांना आणि दुसरी तुकडी होती 7,000ची आणि एक तुकडी केली 2,000ची. आणि एक गुप्तहेरामार्फत बातमी बहादूर शहाला पाठवली की शिवाजी महाराजांचे मावळे या बहादूरगडावर चालून येत आहेत आणि त्यांची फौज 2,000 आहे. 2,000ची बातमी दिली. आता तो बहादूर शाह म्हटला, आतापर्यंत हे मावळे समोरासमोर कधी लढत नव्हते, आता समोरासमोर सापडले तर आता यांना सोडायचं नाही. आता एक एक मावळा पळून पळून मारायचा, आता यांना सुट्टी द्यायची नाही. असं म्हणून त्यांनी युद्धाची गर्जना केली, घोषणा केली. आणि मावळे तिकडून घोषणा करत होते, हर हर महादेवच्या घोषणा होत होत्या, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मावळ्यांच्या घोषणा चालू होत्या. आणि मावळ्यांच्या घोषणा चालू असताना ते जवळ येत होते, वाऱ्याच्या वेगाने फौज येत आहे, मावळे येत आहे. बहादूर शाह चवताळला, अरे जवळ येऊ द्या, यांच्यावर तुटून पडायचं, याच्यातला एकही जिवंत राहता कामा नये. आणि असं म्हटल्याबरोबर जवळ येऊन दिलं. आणि जवळ आल्यानंतर बहादूर शहाने त्यांची घोषणा दिली आणि घोषणा देऊन हे 20,000 आणि बहादूर शहा त्यांच्या मागे. आणि जसं त्या मावळ्यांजवळ आले, मावळ्यांनी आपले घोडे फिरवले आणि घोडे फिरवून ते 2,000 पुढे पळायला लागले. वाऱ्याच्या वेगाने त्यांनी फिरायला मागं फिरले आणि पुढे पळायला लागले. आता 20,000 मागं आणि 2,000 पुढं. आता ह्या 2,000 पुढे गेल्यानंतर त्यांनी एक एक हजाराचा टप्पा केला, एकीकडे 1,000, दुसरीकडे 1,000. मग यांचेही पुन्हा 10-10 हजार झाले.
पुढे गेले, पुन्हा 500-500 मावळे झाले, पुन्हा यांचे सैनिक 5-5 हजार झाले, पुन्हा 250-250, पुन्हा यांचे 2,500-2,500. पुढे तर असं झालं की आता 5 आणि 10 मावळे दिसायला लागले, तेही जंगलात पसार झाले, एकही मावळा दिसेना. 40-50 किलोमीटर हे बहादूर शहाचे सैनिक पाठलाग करत होते आणि एकही मावळा सापडला नाही. संध्याकाळ होत आली, एकही मावळा सापडला नाही. दिवस तर गेला, पण हे मराठे सरदार नेमकं कोणती चाल खेळत आहे, कोणता गनिमी कावा आहे. आता तो चक्रावून गेला, बहादूरशाला चक्कर आली, परंतु कोणीतरी त्याची खुशामत केली, अहो हे आपल्याला घाबरून पळाले सगळे. आणि हा बहादूर शहा पुन्हा माघारी फिरला. तोपर्यंत शिवाजी महाराज 7,000 सैनिक घेऊन त्या बहादूर गडावर जातात. ते 4,000 घोडे, ती करोडो रुपयाची संपत्ती सगळं घेऊन त्या गडाला आग लावून देतात. आणि मग तिथं असणारे त्यांचे त्या जनावरांचं खाद्य, वैरण, जे कपडे, त्यांची सगळ्याला आग लावून दिली जाते आणि ते तिथून निघून जातात. आणि बहादूर शाह येतो तर डोक्याला हात लावतो आणि तो शिवाजी महाराजांचा विचार करतो की हा साधारण माणूस नाही आणि एवढं आपल्याला फसवलं. मग पेडगावचे येडे, पेडगावचा शहाणा जो म्हणतात ना, ते बहादूर शहाला म्हटलं जातं. मग अशा प्रकारचा जो इतिहास आहे तो आपण वाचला तर आपल्याला कळत की त्यांची युद्धनीती काय होती. एक तत्ववेत्ते सांगतात, एक इतिहासकार म्हणतात.